नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 2 डिसेंबरपासून मार्गशिर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरामध्ये सतत वास करावा, आपला संसार सुख समाधानाने चालावा, म्हणूनच बऱ्याच ठिकाणी मार्गशिर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे हे व्रत केले जाते, पूजा केली जाते आणि त्याचा त्यांना चांगला अनुभव देखील आलेला आहे. आणि म्हणूनच मार्गशिर्ष महिन्यामध्ये जो कोणी पूजा करून हे व्रत करेल तर त्याच्या घरामध्ये माता लक्ष्मी भरभरून सुख आनंद आणेल आणि घरातील ज्या काही अडचणी असतील, दुःख संकट असतील तर ते नष्ट करेल. तुमच्याही आयुष्यामध्ये अडचणी, संकट, दुःख असतील तर या मार्गशिर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची तुम्ही याप्रमाणे पूजा व्रत करा. तुमच्याही आयुष्यामधील सर्व संकटे, दोष दूर होऊन तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, ऐश्वर येईल. तर मार्गशिर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे गुरुवार आपण करत असतो. मार्गशिर्ष महिन्यामध्ये गुरुवारची पूजा मांडणी कशी करावी, या व्रताची पूजा मांडणी कशी करावी, पूजा साहित्य काय, या व्रताचे नियम काय, उत्तर पूजा कशी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हे व्रत का करावे, तर श्री माता लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, माता लक्ष्मीने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुख समाधानाने चालावा, म्हणूनच बऱ्याच स्त्रिया, पुरुष, कुमारिका हे व्रत करतात. तर हे व्रत अगदी कोणीही करू शकतं. तर या व्रताची सुरुवात मार्गशिर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. आणि या महिन्यामध्ये जर काही कारणाने तुम्हाला जमलं नाही, काही अडचण आली तर कोणत्याही महिन्यातील गुरुवारी त्याची पहिल्या गुरुवारी त्याची सुरुवात करून त्याच्या शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. तर काही स्त्रिया वर्षभर दर गुरुवारी हे व्रत करतात आणि खूप चांगला अनुभव देखील त्यांना येतो. तर अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. या व्रताचे नियम काय आहे, तर बघा, तुम्ही जर या आधी ही सेवा, हे व्रत केले नसेल तरीही तुम्ही हे व्रत आता करू शकता, किंवा आधी करत होते पण मध्ये सुटले होते तरीही तुम्ही या मार्गशिर्ष महिन्यापासून, या मार्गशिर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून तुम्ही हे व्रत पुन्हा करू शकता. तर मार्गशिर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि शुद्ध अंतःकरणाने मनोभावे पूजा करावी. दिवसभर उपवास करावा आणि सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावे. त्यानंतर या पूजेची मांडणी कशी करावी, तर बघा, प्रथम आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. या पूजेची मांडणी तुम्ही तुमच्या देवघरासमोरही करू शकता किंवा देवघरासमोर जागा नसेल तर तुम्ही इतर ठिकाणी देखील या पूजेची मांडणी करू शकता. तर प्रथम ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणी करणार आहात तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यावरती एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला एक लाल वस्त्र किंवा पिवळा किंवा केशरी वस्त्र टाका. ही पूजा मांडणी गुरुवारी सकाळीच आपल्याला करायची आहे आणि शुक्रवारी सकाळी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर चौरंगावर आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे आणि प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे शंख असेल तर तो देखील तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता आणि त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करून शंखाची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, स्थापना करायची आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर मूर्ती कोरडी करून 2 विड्यांच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की मी हे व्रत करत आहे आणि ते निर्विघ्नपणे पार पडू द्या. त्यानंतर माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. तर आपल्याला एक कलश देखील आपल्याला यामध्ये स्थापन करायचा आहे. तर खाली तांदळाची रास काढून त्यावरती आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. तर कलश तुम्ही सजवू देखील शकता, तुम्हाला सजवायचा असेल तर तुमच्या या इच्छेप्रमाणे तुम्ही सजवू देखील शकता. तर कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, एक फूल टाकायचं आहे आणि त्यामध्ये विड्याची किंवा आंब्याची आपल्याला 5 पाने टाकायची आहे आणि त्यावरती शेंडी वरती करून आपल्याला एक नारळ पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. कलशाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करा, एक फूल अर्पण करा किंवा एक वेणी देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर माता लक्ष्मीच्या फोटोला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर ते देखील तुम्ही विड्याच्या पानांवर ठेवून त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्यासोबतच अजून एका विड्याच्या पानावर आपल्याला एक हळकुंड, एक खारीक, खोबरं, बदाम आणि एक सुपारी ठेवून त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना देखील आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून, फूल अर्पण करून पूजा करायची आहे. त्यासोबतच तुम्ही ओटीचं साहित्य देखील ठेवायचं आहे आणि त्याचीही देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्यासोबतच 5 प्रकारचे 5 फळं किंवा कोणत्याही एकाच प्रकारचे पण 5 फळं आपल्याला ठेवायचे आहे आणि या सर्व पूजेची धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे, आरती करायची आहे. आणि यासोबतच जो महालक्ष्मी महात्म्याचं पुस्तक आहे तर ते देखील आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचे आहे. संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी महात्म्य यातील आपल्याला व्रत कथा वाचायची आहे, संपूर्ण आपल्याला वाचायची आहे. तर अगदी 15 ते 20 मिनिटं लागतात आणि त्यानंतर आपल्याला अष्टाक्षरी मंत्र म्हणायचा आहे आणि गणपतीची आणि देवीची आरती म्हणायची आहे. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उत्तर पूजा करायची आहे. तर स्नान झाल्यानंतर प्रथम एक दिवा लावायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना करून पूजेचं साहित्य आपल्याला उचलून घ्यायचं आहे. तर पूजेमध्ये जे आपण तांदूळ ठेवलेले आहे, खारीक, हळकुंड, ठेवलेलं आहे तर ते आपल्याला उचलून परत आपल्याला पुढच्या गुरुवारी हेच साहित्य तुम्ही परत वापरू शकता. आणि जे फुलं विड्याची पाने आहेत तर ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्यासोबतच कलशातील जे पाणी आहे तर ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्यातील जे 1 रुपया आणि सुपारी आहे तर ते कोरडी करून आपल्याला पुढच्या गुरुवारी परत तुम्ही ते वापरू शकता. त्यासोबतच माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आहे आणि जो तुम्ही श्रीयंत्र ठेवलेला आहे तर तो देवघरामध्ये ठेवायचा आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अशी आपल्याला पूजा करायची आहे. तर अवश्य ज्यांनी कोणी आतापर्यंत केलं नसेल मार्गशिर्ष महिन्यातील हे गुरुवारचे व्रत किंवा ज्यांचं कोणाचं सुटलं असेल तर त्यांनीही या गुरुवारपासून, या मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवारपासून या पूजेला सुरुवात करावी. नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.